गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा चा कर्त्य दिव्या पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकट सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवान कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची चे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी टाकळी रोड पंढरपूर पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल वरील पी व्ही एल म्हणजेच न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन वर क्लिक करा माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पंढरपुरात महाविकास आघाडीच्या वतीने संकल्प सभेच्या माध्यमातून भारतीय लोकशाही आणि राज्यघटना या विषयावरती ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे या संकल्प सभेसाठी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते

प्रतिपुत्र आमचे मार्गदर्शक सुधीर आबा पाटील सुधीर आबा भोसले आपचे यम पाटील साहेब सुरेशजी हसापुरे साहेब संदीपजी पाटील संग्रामजी जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुकातील राजश्री ताई काड अनिताई पवार साधनाताई राऊत राजश्री ताई लोलगे चारुशिला ताई कुकरनी चामनाम की सेठ माई ताई किशोर जी जालो महाराज काउंटी पार्टी संदीप पार्टी बाल सती सेठ हुआ उपस्थित अखिले सर्व <स्थाँगी> <सरुगे। स्थाँगी> मान्यवर विठल सकाई सागर का सर्व संचालक बंदूक

जे सहकारी पत्रकार बंधू संकल्प सभा आणि या सोलापूर लोकसभेमधून उद्याचा निर्णय घेण्यासाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी एकत्र जमलोय आजची परिस्थिती जर बघितली तर दोन हजार चौदा सालच त्या ठिकाणी भाषण जर काढून बघितलं आणि बाहेर परिणाम म्हणत की चायनल पद्धती ती नाही तर बघितली नव्हत ठरली त्यामुळे कुठंच ऐकतच नाही की ते आता खटाडी आणि मग आज परिस्थिती काय आम्ही ज्या मुख्य विषयावरती त्या ठिकाणी सांगितलं जायचं आणि मग आपल्याला एका बाजूला काही व्हॉट्सअप वरती सोशल मीडिया वरती मी बऱ्याच वेळा साहेब सांगितलं की त्या ठिकाणी साहेब आम्हाला विचारतात की पवार साहेबांनी काय केलं ते त्या ठिकाणी पोरं नवीन आजकालची व्हॉट्सअप वर पाठवतात म्हणून त्यांना सांगावं की ज्या वेळेस या सोलापूर जिल्हा हा दुष्काळी आणि या उजनी धरणाची निर्मिती करताना यशवंतराव पवार साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी पवार साहेब आणि सुशील कुमार शिंदे साहेब होते

ऊस कसा लागवड करायचा आणि ऊस कसा आहे हा त्या ठिकाणी आपल्याला आणून दिला आणि मग त्या ठिकाणी पाणी आलं ऊस आला आणि मग आज ज्या विठ्ठल कारखान्याचं आपण बघतोय त्याची मोळी देखील आता सर्वांनी जेवताना सांगितलं की विटर कारखान्याच्या पहिल्या मोळीला सुरुवात करताना यशवंतराव चव्हाण साहेब पवार साहेब आणि सुशील कुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी त्या मोळीला होते आज त्या ठिकाणी पाणी आलं ऊस झाला आणि त्या ठिकाणी कारखाने का झाले म्हणून आज या तालुक्याची प्रगती झाली आणि त्या शेतकऱ्यांनी लावलेल्या ऊसाचं बिल आल्यामुळं त्या ऊसाच्या बिलातनं मोबाईलचा रिचार्ज करत आहे अनुभव म्हणतोय पवार साहेबांनी काय केलं ही परिस्थिती आज त्या ठिकाणी समजून सांगावं लागणार आहे एका बाजूला आज आपल्याला दुधाच्या बाबतीत आपण सगळेजण स्वयंपूर्ण झालो आज साखरेच्या बाबतीमध्ये जगामध्ये सगळ्यात एक नंबरचा देश ऊस उत्पादन आणि साखरेमध्ये त्या ठिकाणी आपला भारत हे चालत त्याच कारण देखील हे कृषी धोरण आहे आज त्या ठिकाणी दुग्ध व्यवसाय आज आपण प्रत्येकाच्या घरी जर्सी काय बघतो की जर्सी काय कसे आले त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांनी त्या काळामध्ये ही ऑस्ट्रेलियातनं हॉलंड वरनं जर्सी पाहतात त्यांनी आणि आपल्या भारतीय लोकांना

काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची कृषी ठिकाणी मुदत शिकताय ते कधीच्या काळात झालेत यांच्या दहा वर्षाच्या पूर्वीच्या काळात आले आणि आज मात्र त्यांनी आपल्याला दिले जातात आणि मग त्या काळामध्ये शिंदे साहेब असताना मला ऐकवतय की सोलापूर पुणे हायवे आपला साहेबांच्या काळामध्ये त्या ठिकाणी झाला परंतु त्याच देखील उद्घाटनाचं काम त्या लोकांनी करतात आणि आम्ही काम केलं असं दाखवतात परंतु वस्तू जिथे बघावं लागतात आणि मग एका बाजूला तर त्या ठिकाणी आम्हाला काय सांगितलं जातं की आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर केलं आम्ही आम्ही देखील राम भक्त आहे प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं त्यामध्ये देशाला सगळे आनंद आहे परंतु पर पर राम मंदिर झालं परंतु राम मंदिराचा नेमका हिशोब जर बघितला आज पाच हजार तीनशे कोटी रुपये त्या ठिकाणी निधी गोळा झाला सगळ्या देश महाराज त्या ठिकाणी निधी दिला साहेब मी पण एक लाख रुपये दिले आणि म्हणून मला पण बोलता येते पाच हजार तीनशे कोटी रुपये त्या ठिकाणी राम मंदिरासाठी देणगी गोळा झाली आणि राम मंदिर उभा राहिले अठराशे कोटी रुपये नफ्यात किती पस्तीसशे कोटी रुपये आणि आम्ही काय म्हणायचं जय श्रीराम त्यांनी किती आणलं पस्तीशे कुटी त्या ठिकाणी रोज पाच लाख लोक दर्शनाला येते रोज तीन कोटी लगावला होते आणि आपण म्हणायचे घरी फिराव आमचं मत त्या ठिकाणी जयश्रीराम म्हणायला हरकत नाही परंतु त्या राम बसलेला रा राम कधी पंधरा लाख देतो म्हणून कधी वचन बदल मला नव्हता त्या ठिकाणी आपल्याला चारशे रुपयाची गॅसची लागली बाराशे रुपये लागली वचन बदल मला त्या ठिकाणी राम नव्हता आपल्याला एक वर्षी एक वाणी त्या ठिकाणी राम अपेक्षित आहे ज्यांना त्या ठिकाणी पत्नीच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी युद्ध केलं आणि ज्यांना पत्नी सोडून दिली त्यांना रामाचं नाव घ्यायचं हा वैश्य काळात विचार आहे आज खऱ्या अर्थाना नेमकी परिस्थिती काय आहे आणि आपण नेमक्या दिशेला कोणत्या चालतोय आज त्या ठिकाणी सहा हजार रुपये आपल्याला त्या ठिकाणी दिले जातात साठ हजाराची जाहिरात केली जाते

तर उभी पिकत सगळी जळून जातील आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी आश्वासनाची आपल्याला पाणी आवश्यक आहे म्हणजे ते पाणी सोडण्यासाठी देखील साहेब आपण आम्हाला मार्गदर्शन करावं आम्हाला वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उचलू परंतु त्या ठिकाणी हे पाणी येणं खूप महत्वाचं आहे हे पाणी आलं तर आमची पिकं जगतील आज द्राक्ष असतील त्या ठिकाणी कालिंग असेल आज त्या ठिकाणी भाव नसल्यामुळं अडचणीत आलाय उसाच्या शेतीच्या बाबतीत साहेब आज जी परिस्थिती आहे साहेब ती जागतिक बाजारामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलो साखरेचा भाव आहे आणि केंद्र सरकारने मात्र त्या ठिकाणी निर्यात बंदी केली निर्यात बंदी केल्यामुळे त्या ठिकाणी साखरेचा उठाव होत नाही दुसऱ्या बाजूला आत्मनिर्भर भारत म्हणून त्या ठिकाणी इथेनॉलच्या निर्मितीसाठी प्रोत्साहन दिलं या देशामध्ये तीस हजार कोटी रुपयांची इन्वेस्टमेंट इतरांच्या साठी झाली आणि त्या ठिकाणी एका रात्री जशी नोटबंदी केली होती तसं इथेनॉल बंदी, बंदी देखील त्या ठिकाणी सरकारने केली आणि त्या ठिकाणी देश भावात साखरेचे जे सदोतीसशे रुपयाचे साखरेचे भाव होते त्या ठिकाणी तेहतीस चौतीस रुपयावरती आणून तीनशे ते चारशे रुपये पोत्याला हे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान केलं एका बाजूला सोयाबीनचे बारा हजारावरून अकरा हजार पैसे जर त्या ठिकाणी तेरा हजार वरण भाव आणले शेती मालाचे सगळे भाव आज त्या ठिकाणी पडलेले आहेत शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कुठलीही त्या ठिकाणी उपाययोजना केली नाही आणि मग त्या ठिकाणी लोकसभेमध्ये या देशाचे राज्यमंत्री त्या दे ठिकाणी देशाच्या अर्थ राज्यमंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांची एक रुपया कर्जमाफी केली नाही परंतु सव्वीस सत्तावीस लोकांची मात्र

हा कृषी प्रधान देश आहे का उद्योग प्रधान देश आहे आणि मोठ्या प्रधान देश आहे हा घरात काळामध्ये संशोधनाचा विषय होईल या काळामध्ये आज ज्या सत्ता या भाजपा सरकारच्या बाबतीमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये निराशेच वातावरण झालंय गेल्या दहा वर्षामध्ये इतर जे खासदार या ठिकाणी निवडून आले एका खासदारांनी विचार काढला आणि दुसऱ्या खासदारांनी बोलून राखलं त्याच्याबद्दल आम्हाला काही बघायला मिळत नाही परंतु ज्या काळामध्ये या लोकसभेच प्रतिनिधित्व म्हणजे सुशील कुमारजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत होत त्यावेळेस या जिल्ह्याला देशाचा गृहमंत्री हा बहुमान देखील त्या ठिकाणी आपल्याला मिळाला होता आणि तो बहुमान जर परत आणायचा असेल तर इथं परिवर्तन करावं लागणार आहे आज आपल्याला जी काही मोठी आश्वासन मोठ्या गोष्टी आपल्याला बोलून दाखवल्यात त्या सगळ्या आता खूप नफा झाल्यात आज कोणीही त्यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार परंतु काहीतरी शक्ती घडतरी करायचा आणि त्या ठिकाणी कारवाईच्या माध्यमात अडचणीत भरायचं चाय विटर कारखान्यावर देखील अशाच कारवायाच्या माध्यमात विटर कारखाना हा जिल्ह्याच्या अर्थ कारणामध्ये मजबूती करणारा कारखाना आहे त्याच्यावर देखील सातत्यानं कारवाया केल्या जातात आज या विठ्ठल कारखाना सुरू झाला म्हणून माझ्या शेतकऱ्याला तीनशे ते चारशे रुपये जास्त मिळाले आज दहा लाख पस्तीस हजाराचं

दृश्य कारवाईची फळ आहे की हे कारखाना बंद पडण्याला चालू झालाय आणि तो कारखाना परत बंद पाडण्यासाठी जी कारवाई केली जाते त्याच्या माग कोणी त्या ठिकाणी राहणार नाही आज परिस्थिती अशी आहे की या भागामध्ये आपण आणि बहिणीताई शिंदे या ठिकाणी फिरताय तर समोरच्यांची आयची परिस्थिती अशी झाली की उमेदवार कोण द्यायचा ह्याच्यावर आज एकमत व्हायला तयार नाही आणि दुसरी बाजू आणि त्या ठिकाणी भाजपबद्दल बद्दल विचारलं तर त्या ठिकाणी प्रचंड नाराजी भारतीय जनता पार्टी विरुद्ध तयार झाले आहे आणि उद्याच्या काळामध्ये हे पक्ष फोडलेले चिन्ह पक्ष काढून घेतलेले या काळामध्ये ज्या काळामध्ये आपण आकारला पाहिजे त्या पवार साहेबांना या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या ठिकाणी फोडण्यात आली या देशामध्ये जे काही राजकारण झालंय हे फोडापूर्वीच्या माध्यमात याचं उत्तर उद्याच्या काळामध्ये जनता हे भारतीय जनता पार्टीला देईल आणि उद्याच्या काळामध्ये ओरिजिनल कोण आहे हे उद्याच्या काळामध्ये दिसणार आहे आणि मग पवार साहेब असतील उद्धवजी ठाकरे साहेब असतील काँग्रेस पक्ष असेल राहुलजी गांधी साहेब असतील त्या सगळ्यांना उद्याच्या काळामध्ये त्या महाविकास आघाडी या आघाडीला त्या ठिकाणी प्रचंड अशा मताने निवडून देणार आहे कारण त्या गेल्या दहा वर्षातला राग हा भाजपावरचा काढायचा आहे आज आपल्याला त्या ठिकाणी घुमऱ्यान केलं जात की आम्ही चारशे आणणार आणि आठशे आणणार मग चालसीजन आठशिजन येणार होता तरी घ्यायची काय करू तुम्ही सांगा तुमचे येणार नाही तुम्हाला माहीत आहे परंतु एक वातावरण निर्मिती करायची आणि कुठंतरी दिशा करायची आणि प्रत्येक वेळी करून पेट्रोलचे भाव पन्नास रुपये वरना आज एकशे दहा रुपये चाळीस रुपये पंचेचाळीस रुपयाचे डिझेल आज त्या ठिकाणी आपल्याला नव्वद रुपयाने घ्यावं लागतंय आज सगळ्या त्या ठिकाणी मालाचे

विकास हा विकास काय फक्त त्याच्यावर नसतो तर या सर्वसामान्य शेतकऱ्याचं उत्पन्न किती वाढलं ह्याच्यावर काय अर्थानं गेल्या सत्तर वर्षात काँग्रेसने जे शेतकऱ्याला उभा केलं तो विकास आहे उद्याच्या या संकल्प सभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो की महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण काँग्रेस पुढे उभा राहावा आणि तिचा वेळ न या ठिकाणी मी आपण या कार्यक्रमासाठी साहेब आणि టక్రే సా స ఉపస్థితి స్వాగత జయ్య